कमळ फुलाला इतकं महत्त्व का दिलं जातं असा विचार तुम्ही कधी केलाय का? चला जाणून घेऊया. विष्णूच्या हातात कमळ, ब्रह्मदेवाचं वास्तव्य कमळात, भगवान दत्तात्रयांच्या हातात कमळ, देवी लक्ष्मीचा निवास सुद्धा कमळात. कमळ हे देवी लक्ष्मीचं प्रतीक. कमळामध्ये पंचमुखी ब्रह्मदेवाचा जन्म झाला. विष्णूंना सर्वात जास्त प्रिय फूल कमळ. दररोज भगवान श्री हरिविष्णू भगवान महादेवांना एक हजार कमळे वाहून पूजा करीत असे. रावणही शंकरांना दहा कमळे वाहून पूजा करीत असे. बाणासूर राक्षस दररोज एक हजार कमळ शंकरांना वाहत असे. कमळाचा आकार मोठा, पाकळ्या लहान मोठ्या, आकार लहान मोठा, रंगही विविध. सूर्योदयाला उगवतात, सूर्यास्ताला मिटतात. पांढरी शुभ्र कमळे. brahma kamal रात्री फुलतं आणि सूर्योदयाला मिटतं. कमळ चिखलात पाण्यात उगवतं. पाण्याच्या वर देठ येऊन मग कमळ फुलतं. चिखलाचा पाण्याचा स्पर्श सुद्धा कमळाला होत नाही. स्वच्छ, पवित्र, सुंदर, मोहक कमळे दिसतात. पाने पाण्यात वाढतात पण त्यावर पाणी तरत नाही, पाणी चिकटत नाही. कमळ पुष्पाने आणि पाण्यानेही अध्यात्म शिकवले. संसारात राहून संसारापासून अलिप्त राहण्यास शिकवले. तळ्यात बाराही महिने फुले फुललेली दिसतात. एका युवतीने कवी कालिदासाला म्हटलंय, लक्ष्मीचा स्वभाव चंचल, कमळाची फुलं तोडायची म्हणजे कष्टाचं काम. तशी Laxmi म्हणजे धन, दौलत, पैसा, अडका, सोनं, चांदी ही सुद्धा मिळवण्यास फार कष्ट पडतात. Laxmi मिळवायला व्यवहार, कुशलता, परिश्रम, चातुर्य, आळस झटकून टाकणं, दीर्घोद्योगी, बुद्धिमत्ता, संकुटीचा व्यवहार, प्रयत्न, धाडस, शौर्य, शिस्त, काटकसर, जिद्द असे अनेकविध गुण जर अंगी बाळगून कर्म केले तर Laxmi प्रसन्न होते. कमळ पुष्पाला पुष्कळ पाकळ्या असल्या तरी देठ एकच असतो. त्याप्रमाणे सहकार्याने, सहजीवनाने, सहकारी तत्वाने, सामुदायिकरित्या संघटना करून एकजुटीने काम केले असता एका छत्राखाली कामाची व्याप्ती भरभराटीला येईल, अनेक जणांचा फायदा होईल, कार्याचा खांब मजबूत होऊन त्याचा विकास होईल. हे तत्व कमळापासून शिकले पाहिजे. देवाची पूजा अर्चा, जप, तप, उपवास वगैरे करून देवाचा परभक्त देवासाठी आपले सर्वस्व अर्पण करून भक्ती करतो, तेव्हा देवाला भक्ताबद्दल भक्ती निर्माण होते. मग अशा या लाडक्या भक्ताला देण्यासाठी हातात कमळ पुष्प ठेवलेले असते. त्याला देण्यासाठी अवतीभोवती हुडकावयास नको, खरेदी करायला नको, उठून दूर जायला नको. सतत हातात फूल बाळगले असल्याने लगेच भक्ताला देण्यास उपलब्ध होते. असे अनेकविध पैलू कमळ पुष्पात असल्यानं भारतीय संस्कृतीचा आत्मा कमळ आहे आणि म्हणूनच कमळ फुलाला एवढं महत्त्व आहे. खरंच विचार करा, कमळ फुलाचं इतकं महत्त्व का? कमळ फूल म्हणजे फक्त एक पवित्र फूल नाही, तर ते आहे संघर्षातून उगवलेल्या यशाचं, शुद्धतेचं आणि आत्मभानाचं प्रतीक. चिखलात उगम घेऊनही स्वतःवर चिखल लागू न देता स्वच्छ राहणं हेच तर कमळ शिकवतो.
हे फूल आपल्याला शिकवतं कोणत्याही परिस्थितीत आपण स्वतःची ओळख कशी शाबूत ठेवावी. म्हणूनच ते देवी लक्ष्मीच्या हातात शोभतं, कारण जिथे कमळ आहे तिथे समृद्धी, शांतता आणि दिव्यता नांदते. योगशास्त्रात सहस्रार चक्र म्हणजेच आपल्या डोक्यावरील अंतिम चक्र, यालाही कमळाचं फूल म्हणतात. भगवद्गीतेतही श्रीकृष्ण म्हणतात, कमळपत्रावर पाण्याचा थेंब जसा न थांबता पुढे सरकतो तसाच संसारात राहूनही निस्पृह राहा. कमळ फूल हे आपल्याला जीवनाचे संदेश देतो. स्वतःवर चिखल लागला तरी शांत राहा. बाह्य परिस्थितीवर नव्हे तर अंतर्गत स्वभावावर विश्वास ठेव. सौंदर्य म्हणजे सजावट नव्हे तर स्वच्छता, सत्व आणि आत्मभान. घरात कमळ फूल ठेवले तर त्याचे चमत्कारिक फायदे आपल्याला होऊ शकतात बरं का. घरात कमळाची प्रतिमा, फोटो किंवा कमळ ठेवल्यानं सकारात्मक ऊर्जा वाढते, मानसिक शांतता मिळते, आर्थिक स्थैर्य आणि देवी लक्ष्मीचं वास्तव्यही कायम घरात राहतं. वास्तुशास्त्रातही कमळाला शुभ मानले जातं. विशेषतः घराच्या ईशान्य दिशेला ठेवलेलं कमळ आकर्षण निर्माण करतं. तर कमळ फूल हे फक्त एक पवित्र फूल नाही, तर ते एक शुद्ध विचार, दृढ निश्चय आणि स्वाभिमानाचं प्रतीक आहे. देवता ज्याला धरून बसतात ते कमळ आपणही आपल्या जीवनात धारण केलं तर नक्कीच समृद्धी, शांती आणि यश आपल्या आयुष्यात फुलू लागेल. मग हे कमळाचं महत्त्व आपल्या आयुष्यात जाणून घेणं इतकंच महत्त्वाचं आहे. तुम्हालाही कमळ फुलाचं महत्त्व माहिती होतं का? कमेंटमध्ये सांगा. आणि तुमच्या घरी सुद्धा कमळ फुलाचं झाड आहे का किंवा तशी प्रतिमा आहे का, हे सुद्धा शेअर करायला विसरू नका. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.